नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
कालपासून सातत्याने सलग असा जोरदार पाऊस पडत आहे. आजही डोंबिवली शहरात अनेक ठिकाणी पावसाने थैमान घातलेले दिसत आहे. याचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधींनी. चला तर पाहूया.
मनसे कार्यकर्ते धावले नागरिकांच्या मदतीला. डोंबिवली पूर्व येथील MIDC विभागात सकाळपासून पाण्यात उतरून मनसे कार्यकर्ते नागरिकांच्या मदतीला धावून जात होते. अनेक सहकारी यांनी वाहतूक कोंडीपासून तसेच लोकांना पाण्यातून सुरक्षितपणे बाहेर काढण्याचे काम ते उत्तमरित्या करत होते. यावेळेस मनसे पदाधिकारी, डोंबिवलीचे विभाग अध्यक्ष संजय चव्हाण, अजय घोरपडे, श्याम ठिसके, सतीश पाटील, प्रमोद संतोष हे सहकारी मदतीस उपस्थित होते. तसेच आज अनेक ठिकाणी पावसाने झोडपून काढले असताना वाहतुकीवरही मोठ्या प्रमाणात परिणाम दिसून आला. रेल्वे लोकल गाड्या उशिराने धावत होत्या. कोपर रोड, डोंबिवली पश्चिम परिसर पावसात झालेली बिकट परिस्थिती पहा. याचा आढावा घेतलाय Loksatyavani News चॅनलचे प्रतिनिधी प्रकाश कदम यांनी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.